नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. दिल्ली विद्यापीठाच्या लॉ अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश करण्याच्या तयारीवरून वादाचा भडका पुन्हा एकदा उडालाय. यावर विद्यापीठातील अनेक प्राध्यापकांनी व्हाईस चान्सलरला पत्र लिहून विरोध व्यक्त केलाय. काय आहे हे संपूर्ण प्रकरण आपण पाहू या रिपोर्टमध्ये. मनुस्मृतीचा वाद पुन्हा तापला. दिल्ली विद्यापीठाच्या लॉ ग्रॅज्युएशन अभ्यासक्रमात लीगल मेथड या विषयासोबत मनुस्मृतीचाही समावेश करण्याचा प्रस्ताव आहे. हा प्रस्ताव डीयूच्या काउन्सिलिंग फॉर अकॅडमिक मॅटर्स समोर शुक्रवारला ठेवला जाणार आहे, जो ऑगस्टमध्ये अकॅडमिक सत्रात लागू होण्यासाठी निर्णय घेतला जाईल. सोशल डेमोक्रेटिक टीचर्स फ्रंटने या प्रस्तावाला विरोध दर्शवला आहे. त्यांनी बुधवारी डीयूच्या व्हाईस चान्सलर योगेश सिंग यांना पत्र लिहिले आणि या पत्रात त्यांनी असं म्हटलं आहे की आमच्या माहितीनुसार विद्यार्थ्यांसाठी मनुस्मृतीची शिफारस केली जात आहे, जी आपत्तीजनक आहे, कारण ती महिलांच्या आणि दुर्बल समुदायाच्या प्रगती आणि शिक्षणाच्या विरोधात आहे. दुसरीकडे लॉ विभागाच्या डीन प्रोफेसर अंजू टिक्कू यांचे म्हणणे आहे की शिक्षणाचे आणि समजण्याचे भारतीय दृष्टिकोन सादर करण्यासाठी नव्या शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत मनुस्मृतीचा समावेश केला जात आहे. आता प्रश्न असा आहे की भविष्याचे वकील आणि न्यायाधीशांना पाठ्यक्रमात मनुस्मृती शिकवल्यानंतर देशाचे कायदे मनुस्मृतीच्या आधारे चालवले जातील का? एकीकडे काही प्राध्यापक याला विरोध करत आहे, तर दुसरीकडे विद्यापीठाच्या प्रशासनाने याला समर्थन दिले आहे. या वादावर भविष्यात काय निर्णय घेतला जाईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या प्रकरणावर तुम्ही काय विचार करता? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला खालील कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला नवीन अपडेट्ससाठी. धन्यवाद.